नांदेड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल यांचं आवाहन. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यासाठी नांदेड प्रशासनाने चांगली व्यवस्था केली आहे. प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये कॅम्प्स लावण्यात आले आहेत. सकाळी दहा ते दोन या वेळेत महिलांनी आपले फॉर्म ग्रामपंचायतीमध्ये ऑफलाईन पद्धतीने सादर करावेत किंवा गावातील अंगणवाडी ताईकडे ते जमा करावेत. गर्दी आहे म्हणून कोणी घाई करू नये असं म्हणत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी लागणाऱ्या सर्व कागदपत्रांची माहिती जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल यांनी दिली आहे. युवराज मनालीसह युवी वार्ता, धर्माबाद.
नमस्कार, मी मीनल करनवाल, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नांदेड. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचं नांदेड जिल्हा प्रशासनाने एक चांगलं नियोजन केलं आहे, ज्यात प्रत्येक ग्रामपंचायतीला, प्रत्येक अंगणवाडी केंद्राला रोज दहा ते दोन किंवा अकरा ते तीन एक कॅम्प लावला गेला आहे. तर माझं आवाहन सर्व बहिणींना असं आहे की तुम्ही रोज अंगणवाडी ताईंकडे किंवा ग्रामसेवकांकडे जाऊ शकतात. एका दिवशी जर गर्दी पाहिली तर आमचा फॉर्म कोणी घेणार नाही, भरणार नाही असा विचार येऊ देऊ नका आणि पुढच्या दिवशी अंगणवाडी ताईंकडे जा आणि ऑफलाईन अर्ज भरा. ऑफलाईन अर्जाची सुविधा शासनाने यामुळे सुरू केली कारण की ॲपमध्ये तितकं फास्ट आणि तितकं लवकर प्रतिसाद भेटत नाही, म्हणून तुम्ही तुमचा ऑफलाईन अर्ज भरून सगळे कागदपत्र लावून अंगणवाडी ताईंकडे सोडू शकतात. ती त्याची नोंद एक रजिस्टरमध्ये घेणार, ज्याच्या फॉर्मॅटसुद्धा जिल्हा प्रशासनाने लागू केलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल खूप महिलांकडे प्रश्नसुद्धा असतात की नेमकं कुठले कागदपत्र लागणार मॅडम, हातात कागदपत्र घेऊन येतात आणि मला दाखवतात की मॅडम हे ओके बरोबर आहेत का. तर आज मी सर्वांसाठी एकदा सांगून देते, खूप सोपं प्रोसिजर आहे. महिला जे महाराष्ट्राची मूळ रहिवासी महिला आहेत त्यांच्यासाठी रहिवाशा एक दाखला, ज्याच्यासाठी शासनाने अजून ईज केलेला आहे की तुम्ही पंधरा वर्ष अगोदरच्या राशन कार्ड रहिवासा दाखला म्हणून वापरू शकतात, तुमच्या मतदार नोंदणी कार्ड वापरू शकतात. जर तुमच्याकडे डॉमिसाईल जे तहसीलकडे भेटतात ते नसेल आहे तर, म्हणजे प्रत्येक डॉमिसाईलसाठी तहसीलला जाण्याची आता गरज नाही आहे, तुम्ही दुसरेसुद्धा डॉक्युमेंट याच्यासाठी देऊ शकतात. आधार कार्ड तुमचं खूप महत्त्वाचं राहणार आहे, तिची एक कॉपी, कारण की आधार नंबरच्या आधारावर तुमचं नाव तिथे लिंक होणार आहे आणि तुमच्या अकाउंटवर त्या आधारावर पैसे प्राप्त होणार आहे. पिवळा किंवा केशरी रंगाचा राशन कार्ड जरी असेल तर तुम्हाला उत्पन्नाच्या दाखल्याची गरज पडणार नाही आणि तो राशन कार्ड खूप थोडी चांगली परिस्थितीत राहिला पाहिजे, कारण की काय काय ठिकाणी मी the बघते की त्याची परिस्थिती थोडी घाळ झालेली आहे. तर जिल्हा प्रशासनाने प्रत्येक राशन दुकानाला, तहसीलांना हे अवगतसुद्धा केलेलं आहे की नवीन राशन कार्डला एक दिवसात उपलब्ध करून द्यावा. आणि ज्याच्याकडे पांढऱ्या रंगाच्या राशन कार्ड आहे त्यांना उत्पन्नाचे दाखल्याची गरज पडणार आहे आणि ते त्याला तहसील ऑफिसकडून उपलब्ध करू शकतात. शेवटील पास पासबुकची कॉपी ज्याच्यात तुमचं नाव आणि तुमचा अकाउंट नंबर आहे, I F S C code आहे जे आम्हाला लागणार आहे. तर सर्वांना, सर्व महिलांना एक माझ्याकडून आवाहन आहे, विनंती आहे परत की तुम्ही या चांगली योजनेचा लाभ घ्या आणि जे काय विचार येत आहेत की बाबा आमचा अर्ज ऑनलाईन भरून जाणार आहे की नाही, आपण सोडून जातोय, त्याची काळजी करू नका. आमच्याकडे आज रोजी जिल्ह्यात पन्नास हजार फॉर्म ऑफलाईन आले आहेत, ज्यापैकी पण पंचवीस हजार आम्ही ऑनलाईन त्याला केलेले आहोत. तर कुठलीही प्रकारची काळजी, विचार, रूमर्स जे असतात, ब्रोकरकडे जायची गरज नाही. तुमच्या गावात अंगणवाडी काय आहे, ग्रामपंचायतीचा डेटा एंट्री ऑपरेटर आहे, त्याच्याकडे जावं आणि तुमचा फॉर्म भरून द्या. धन्यवाद.